Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहरात आग्रा रोडवर भीषण आग. दोन दुकानांसह दुचाकी आणि एसी जळून खाक. सुमारे 60 लाखांचे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. धुळे शहरातील जुना आग्रा रोडवरील लीना कॉम्प्लेक्समध्ये मंगळवारी रात्री लागलेल्या भीषण आगीत दोन दुकाने भस्मसात झाली. आगीमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून या दुर्घटनेत सुमारे 50 ते 60 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शालेय साहित्य आणि दप्तरांचे होलसेल व्यवसाय करणाऱ्या अनिल व सुनील बडगुजर यांच्या मालकीचे तीन गाळे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. रात्री 10:30 वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आगीचा भडका उडाला आणि काही क्षणातच संपूर्ण दुकान जळून खाक झाले. या आगीत हजारो रुपयांची रोकड, शालेय साहित्य, बॅगा, महत्वाची कागदपत्रे, फर्निचर तसेच दुकानासमोरील दुचाकी आणि शेजारच्या दुकानातील एसी देखील जळून नष्ट झाले. बडगुजर बंधूंनी याआधी दुकानालगतच्या विद्युत खांबांवरील तारा वारंवार स्पार्क होत असल्याबाबत वीज विभागाकडे तक्रार केली होती. मात्र कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळेच ही दुर्घटना घडली असा आरोप त्यांनी केला आहे. वीज कंपनीच्या गलथानपणामुळेच हे संकट ओढवल्याचा गंभीर आरोप करत त्यांनी दोषींवर गुन्हा दाखल करण्याची आणि नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या 4 ते 5 अग्निशमन गाड्यांनी अथक प्रयत्न केले. अखेर आग आटोक्यात आली, परंतु तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर हानी झाली होती. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.